हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. सगळीकडे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजणच गणपती बाप्पांसाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत आहेत. गणांचा अधिपती गणपती. हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्वप्रथम कोणतेही कार्य करताना गणपती बाप्पांचीच पूजा केली जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. पण गणपती बाप्पांसाठी आज kirit बघणार आहोत. ते kirit कसे बनवायचे व कसे गणपती बाप्पांना अर्पण करायचे हे सर्व व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
हे बघा, इथं अशा प्रकारे एक एक हराळी करून मी एकवीस हराळींची एक जोडी तयार करत आहे.
त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब
तुम्ही इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी हराळीच्या सात ते आठ जोड्या करून घेतलेल्या आहेत. सर्व हराळीचे देठ अशा प्रकारे मी खालच्या बाजूने कट करून घेत आहे, ज्यामुळे आपण पुठ्ठ्यावर एकत्र जोडताना किंवा टाके घालताना हराळीचे सगळे देठ कापून झाल्यानंतर मी एक इथे पुठ्ठा घेतलेला आहे, ज्यामुळे आपण ती हराळी योग्य पद्धतीने आणि व्यवस्थित अटॅच करू शकू. तर हा पुट्टा मी कोणत्याही मापाने घेतलेला नाही आहे, एक अंदाज पंचच घेतलेला आहे. आपल्याला एक अंदाज असतो की बाबा एवढा एवढ्या मापाचं kirit आपण केलं तर एवढं एवढं बसेल. तरीही अंदाज सांगायचे झाले तर सहा ते सात इंच रुंदी आणि उंची एक दोन इंच आहे, जी की मी साईजनुसार कट केलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दाखवलं आहे की हराळी त्यावर ठेवून पुठ्ठ्यावर माप बघायचं त्याचं, आणि जर जास्त होत असेल तर ती रुंदी जी उंची असते ती उंची थोडीशी कट करायची, म्हणजे फूल ठेवल्यानंतर तो पुठ्ठाही दिसू नये आणि kirit गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर व्यवस्थित बसावं, त्यासाठी आपण ते थोडंसं कट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कट केलेल्या पुठ्ठ्यावर एक एक हराळीची जोड ठेवून आपण ते ओवून घेणार आहोत, ज्यामुळे ते निसरू नये किंवा पडू नये. एकदम पातळ दोरा घेतलेला नाही आहे मी इथे, जाड दोरा घेतलेला आहे, ज्यामुळे ते व्यवस्थित बसेल आणि पुठ्ठ्यातून सहज बाहेर निघणार नाही. बाहेर निघू नये यासाठी गाठ मारून घ्यायची खाली, ज्यामुळे ते निघणार नाही. आणि प्रत्येक जोडीला दोन दोन टाके घातलेले आहेत. मी तर दोन दोन वेळा शिवून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी कशा प्रकारे त्या हराळीला आणि पुठ्ठ्याला जोड देत आहे, जोड करत आहे. असं घट्ट जोड देऊन प्रत्येक हराळी एक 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 करून आपण जोडून घेऊया. मी इथे एकवीस हराळीची एक पेंडी केलेली आहे. माझ्याकडे हराळी कमी होती म्हणून मी तेवढंच केलं. तुम्हाला जर जास्त हवे असेल तर एकावन्न, एकशे एक किंवा एकशे एकावन्न अशा प्रकारे हराळीची पेढी पेंडी किंवा जोडी तुम्ही करू शकता. जितकी जास्त मोठी तुमची पेंडी असेल किंवा जोडी असेल तितकेच जास्त भरगच्च असं kirit होणार आहे हे, त्यामुळे खूप छान दिसते. भरगच्च kirit होण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त हराळीचा वापर करा, म्हणजे एकावन्न किंवा एकशे एक किंवा एकशे एकावन्न अशा प्रकारे एक जोडी करून अशा सात ते आठ जोड्या जर आपण लावल्या तर त्या छान अशा भरगच्च दिसतात. तर तुम्हाला होईल तेवढं, जितकं शक्य आहे तेवढं जास्त हराळीच्या पेंड्या घ्या, ज्यामुळे ते भरगच्च आणि उठून दिसेल. माझ्याकडे जितकी हराळी उपलब्ध होती तितक्या हराळीमध्ये मी kirit बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडे थोडीच हराळी असल्यामुळे मी एकवीस एकवीस पेंड्या के करूनच किरीटला जोडलेले आहेत. तुमच्याकडे जेवढी जास्त हराळी असेल तेवढे जास्त हराळीचा वापर करा, ज्यामुळे गणपती बाप्पांना आवडणारी वस्तू तुम्ही भरपूर प्रमाणात अर्पण करू शकाल. हे बघा, अशा प्रकारे सर्व हराळी इथे जोडून झालेली आहे आणि पाठीमागून तुम्ही बघितलात तर अशा प्रकारे दिसेल. शेवटची हराळी जोडून झाल्यानंतर तिथे व्यवस्थित आणि घट्ट गाठ मारून घ्यायची, ज्यामुळे हराळी निघणार नाही, निसटणार नाही. आणि जे काही खालचे उरलेले हराळीची देठं आहेत ते एकसारख्या पद्धतीने कापून घ्यायची, ज्यामुळे ते वर खाली दिसणार नाहीत आणि फुले लावल्यानंतर तिथे व्यवस्थित किरीटचा लुक येईल. पूर्ण हराळी जोडून घेतल्यानंतर पुठ्ठ्याला शेवटचा जो काही पुट्टा असतो तो पुठ्ठा एक इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायचा. म्हणजे त्या एक इंच मार्जिनमध्ये आपल्याला kirit पूर्ण फिटिंग बसवण्यासाठी तिथे दोरा ओवायला. जेव्हा आपण हराळी पूर्णपणे बांधून घेतो पुठ्ठ्याला, त्याच्यानंतर ह्या साईडला आणि ह्या साईडला म्हणजे दोन्ही बाजूला ते kirit बांधण्यासाठी मोठा दोरा आणि जाड दोरा असा बांधून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे की कशा प्रकारे तुम्ही दोरा बांधू शकता. हा दोरा आठवणीने हराळी जेव्हा बांधून होते आपली पूर्ण त्याच्यानंतरच बांधायचा. kirit पूर्ण तयार झाल्यानंतर हा दोरा आपण बांधू शकत नाही, म्हणजे तेवढी जागाच उरत नाही.
हा दोरा मी बांधून झालेला आहे. हे बघा, इतका दोरा मी साईडला ठेवलेला आहे, ज्यामुळे दोरा जास्त झाला तर आपण नंतर कट करून घेऊ शकतो. हे बघा, अशा प्रकारे किरीटचा लुक दिसणार आहे. मी फक्त किरीटवर फुले ठेवलेली आहेत तरच हे इतकं सुंदर दिसत आहे.
अशा प्रकारे आपण फुलं आता ओवून घेणार आहोत, ज्यामुळे ती सुकणार नाहीत. तर कशी ओवायची मी तुम्हाला सांगते.
तर पूर्ण फुले आपण जोडून घेऊ तेव्हा किती सुंदर दिसेल हे नक्की पहा. आणि हे बघा, आपण आपण एक एक फुलं अशी जोडून घेऊयात.
आयशा बंद कर म्हणा.
ज्या प्रकारे आपण हराळी पुठ्ठ्याला जोडलेली आहे त्याच प्रकारे फुलेसुद्धा आपल्याला जोडायची आहेत, पण फुले जोडताना दोरा दिसू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपण हराळी पुठ्ठ्याला जोडत होतो तेव्हा दोरा दिसला तरी चालत होता, कारण त्याच्यावर अजून आपण फुले जोडणार होतो. पण फुले जोडताना मात्र इथे दोरा दिसून उपयोगाचे नाही. फुलांच्या वर दोऱ्यांच्या पट्ट्या दिसल्या तर ते फिनिशिंग येणार नाही आणि दिसायलाही खूप विचित्र दिसेल. त्यामुळे व्यवस्थित आणि हळू अशा पद्धतीने कोणताही दोरा न दिसता फुले जोडायची आहेत. एक एक करून हळूहळू आपण फुले सगळी जोडून घेऊयात. फुले जोडताना दोरा दिसू नये यासाठी फुलांच्या बरोबर मधून किंवा फुलांच्या थोडंसं साईडने फुलामध्ये सुई ओवून घ्यायची आणि त्याच्याच लगेच थोडंसंच साईडने थोडंसं साईडने फुलामधून दोरा ओवून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे सगळी फुले एक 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 करून ओवत जायची आहेत, ज्यामुळे कुठेही फुलांमध्ये दोरा दिसणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा सुंदर येईल.
लय सोपं आहे. फुलं चिटकवायची कशाला उगाच फुलं लावत बसलीस. ते कलर बदलव. मला माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे, जाऊ का नको सांग मला.
स्टॉप. नाही. स्टॉप. आमच्या दादीला लय भारी गंडवलं मी. साप आलाय, साप आलाय, साप आलाय. आमची दादी भिवून गार. स्टॉप.